सांगली पोलीस मुख्यालय येथे 38वी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2024 उत्साहात संपन्न. 38वी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2024च्या स्पर्धा पोलीस मुख्यालय सांगली येथे दिनांक 25/9/2024 ते 30/9/2024च्या कालावधीत पार पडल्या. सदर स्पर्धेत सांगली विभाग, मिरज विभाग, जत विभाग, तासगाव विभाग, विटा विभाग, इस्लामपूर विभाग व पोलीस मुख्यालय असे 7 विभाग यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये 150 पुरुष खेळाडू व 50 महिला खेळाडू असे एकूण 200 खेळाडू सहभागी झाले होते. सांगली पोलीस क्रीडा स्पर्धेत hockey, football, basketball, volleyball, handball, kabaddi, kho kho या सांघिक खेळाबरोबरच ॲथलेटिक्स, कुस्ती, ज्युदो, बॉक्सिंग, जलतरण, वेटलिफ्टिंग इत्यादी वैयक्तिक स्पर्धा पार पडल्या आहेत. या क्रीडा स्पर्धेतील विजेते सर्व खेळाडू यांना प्रमुख पाहुणे माननीय श्री डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सांगली, माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम यांच्या हस्ते ट्रॉफी व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्यांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. आजच्या या समारोप कार्यक्रमाच्या वेळी महिलांची संगीत खुर्ची व लहान मुलांचे विविध कार्यक्रम घेण्यात आले. या बक्षीस समारंभ कार्यक्रमास माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम, सांगली विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, जत विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, इस्लामपूर विभाग पोलीस उपअधीक्षक दादासाहेब चुडाप्पा, पोलीस मुख्यालय सांगली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सांगली व मिरज उपविभागातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी राखीव पोलीस निरीक्षक बाळू अलदर, महिला राखीव पोलीस उपनिरीक्षक पुष्पा घनू.